प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. रामदास आठवले रामदास आठवले ह्या नावाशिवाय दलित पॅन्थरचा इतिहास लिहिता येणार नाही, दलित पॅन्थरचा इतिहास पूर्ण होणार नाही. रामदास आठवले म्हणजे पॅन्थर आणि पॅन्थर म्हणजे रामदास आठवले असं समीकरण काही वर्षांपूर्वी या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये तयार झालेलं होतं. दुर्दैवानं आज रामदास आठवलेंची भूमिका बदललेली आहे. कालचा ढाण्या वाघ आज ढाण्या वाघ राहिलेला नाही. त्यांची भूमिका बदलली. भले त्यांच्या राजकीय भूमिकेबद्दल मत मतांतर असू शकतात, कोणी त्यांचे त्यांच्या त्या राजकीय भूमिकेचे कोणी समर्थक असू शकते तर कोणी विरोधकही. अर्थात रामदास आठवलेंच्या राजकीय भूमिकेचे विरोधक आंबेडकरवादी जास्तीत जास्त प्रमाणात आहे. जास्तीत जास्त आंबेडकरवादी आठवलेंच्या सध्याच्या राजकीय भूमिकेच्या विरोधामध्ये आहे. असं असलं तरी रामदास आठवले यांनी पॅन्थर म्हणून केलेलं कार्य, दलित पॅन्थर ते भारतीय दलित पॅन्थर अशा टप्प्यामध्ये प्रवासामध्ये त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी केलेला संघर्ष आपल्याला विसरून चालणार नाही आणि त्यांच्या कार्याला दुय्यम लेखून चालणार नाही. त्यांच्या पॅन्थर असतानाच्या कार्याला, संघर्षाला निश्चितच आपण, मी माझ्यासारखा कार्यकर्ता सॅल्यूट करतो. रामदास आठवले या अवघ्या सहा महिन्याचे असताना त्यांचे वडील वारले. बंडू आठवले यांचे निधन झाले. अर्थात त्यांना लहान मो लहानासं मोठं करण्याची जबाबदारी त्यांच्या आई दिवंगत काल कथित हौसा आई बंडू आठवले यांच्यावर आली. त्या आईनं, त्या मातेनं घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची, त्या गरिबीच्या परिस्थितीवरती मात करत आपल्या ह्या लेकराला लहानासं मोठं करण्यासाठी संघर्ष केला, पराकोटीचा संघर्ष केला. रामदास आठवलेंचे पितृछत्र हरवल्यामुळे साहजिकच रामदास आठवलेंवर त्यांचे नातेवाईक, काका, मामा, मावशा, आत्या हे विशेष प्रेम करायचे. रामदास आठवले ज्या ज्या वेळेला मुंबईला शहरामध्ये यायचे त्या त्या वेळेला त्यांचे नातेवाईक त्यांना नवे कपडे लत्ते घ्यायचे. गावी जाताना त्यांच्याकडे ते वीस ते पंचवीस नवीन कपडे त्यांच्याकडे राहायचे, शर्ट आणि पॅन्ट.
ते घालून रामदास आठवले गावामध्ये मिरवायचे. अर्थात ग्रामीण भागातल्या मुलांपैकी मुलांपेक्षा आठवले हे उठून दिसायचे. आणि त्यानंतर काही वर्षानं शिक्षणासाठी रामदास आठवले आपल्या गावावरून मुंबईला आले, सिद्धार्थ कॉलेजमध्ये आले आणि तिथं आल्याच्या नंतर त्यांना राजाभाऊ ढाले, दलित पॅन्थरचे संस्थापक असणारे राजाभाऊ ढाले आणि नामदेव ढसाळ या दोघांचा सहवास लाभला आणि त्यांच्या सहवासामधून रामदास आठवले पॅन्थरमय झाले, पॅन्थरकडे ओढले गेले. तिथून ते आजपर्यंतचा इतिहास, मंत्री होईपर्यंतचा इतिहास आपल्या सर्वांना माहिती आहे. मित्रांनो, स्वतः रामदास आठवले यांनी एका मुलाखतीमध्ये, त्यांची काल परवा एका आघाडीच्या वृत्तवाहिनीने घेतलेल्या मुलाखतीमध्ये आठवले यांनी ही माहिती दिली. ह्या मुलाखतीमध्ये मात्र बोलताना आठवले यांनी अतिशय गंभीर विधान केलेलं आहे. ते विधान साक्षात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आणि आजच्या काळातील आंबेडकरी जनतेचे सर्वात पॉवरफुल नेते असणारे, आदरणीय नेते असणारे ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांबद्दल रामदास आठवलेंनी ते गंभीर विधान केलेलं आहे. रामदास आठवले म्हणतात की रामदास आठवलेंना पत्रकारांनी त्या पत्रकाराने प्रश्न विचारला की तुम्ही ऐक्य आंबेडकरी जनतेचं ऐक्य का करत नाही, आंबेडकरी जनतेचं ऐक्य का होत नाही? तर आठवले म्हणाले की मी ऐक्याला कधीही तयार आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी अर्थात प्रकाशजी आंबेडकरांनी ऐक्यासाठी पुढाकार घ्यावा, आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायला तयार आहोत. परंतु आदरणीय प्रकाशजी आंबेडकर हे स्वतः ऐक्याला तयार नाही, ते ऐक्य विरोधक आहेत अशी असं विधान, ऐक्याला तयार नाहीत असं विधान रामदास आठवले यांनी केलं. अर्थात ते विधान केल्याच्या नंतर रामदास आठवले पुढे म्हणतात की प्रकाशजी आंबेडकर ऐक्याला ह्यासाठी तयार नाहीत कारण ह्या आधीच्या ऐक्याचा त्यांना वाईट अनुभव आलेला आहे. ज्या ज्या वेळेला ऐक्य झाले, आर पी आयचं ऐक्य झालं, गटातटाचं ऐक्य झालं, ते ते ऐक्य काही ना काही कारणावरून फुटलं, तुटलं. आणि म्हणून आदरणीय बाळासाहेबांना एक भीती आहे की आता जे आता जे ऐक्य होईल ते फुटणार नाही, ते टिकेल, याची गॅरंटी काय?
आणि म्हणून त्या भीतीपोटी प्रकाशजी आंबेडकर ऐक्याला तयार नाहीत असं विधान रामदास आठवले यांनी केलं. मित्रांनो, प्रश्न या ठिकाणी असा निर्माण होतो की याला जबाबदार कोण? बाळासाहेब आंबेडकरांना ही भीती का वाटते की ऐक्य टिकणार नाही म्हणून, ऐक्य कोणत्या ना कोणत्या कारणावरून फुटेल, पुन्हा पुन्हा फुटेल, ही भीती बाळासाहेबांना का वाटते? याला कारण कोण? तर याला कारणीभूत आहे आमच्यातले गद्दार फुटीरवादी नेते. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांना ती भीती वाटते. त्यामुळे ऐक्य शेवटचं ऐक्य झालं, ते ऐक्य फुटल्याच्या नंतर एकोणीसशे एकोणनव्वदच्या दरम्यान जे ऐक्य झालं त्याच्यानंतर म्हणजे मला वाटतं एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या दरम्यान ज्या वेळेला आपले चार खासदार निवडून आले ते ऐक्य आपलं फुटलं. त्यानंतर बाळासाहेब आंबेडकरांनी ह्या दीड दमडीच्या नेत्यांना एकत्रित करण्याऐवजी, गल्लीबोळातल्या नेत्यांना एकत्रित करण्याऐवजी त्यांनी जनतेला एकत्रित आणण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या ह्या प्रयत्नाला यश मिळाले. आज महाराष्ट्रातला बहुसंख्याक आंबेडकरी जनता प्रकाशजी आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली, वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली, झेंड्याखाली एकवटलेला दिसून आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीची एक दखलपात्र ताकद निर्माण झालेली आहे. हे आपल्याला नाकबूल करून चालता येणार नाही. अर्थात हे जरी असलं तरी आदरणीय प्रकाशजी आंबेडकर कितीही स्ट्रॉंग बलवान नेते असले, आंबेडकरी समाजाचे बहुजनांचे कितीही मोठे नेते असले तरी त्यांच्यानंतर मात्र नाव घेण्यायोग्य, नाव घेण्यालायक नाव घेण्यालायक नेते म्हणजे रामदास आठवले, की ज्यांच्याकडे कार्यकर्त्यांचा बेस आहे, कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडे. तर माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याची इच्छा आहे, अशा हजारो कार्यकर्ते आहे की ज्यांची इच्छा आहे की रामदास आठवले आणि प्रकाशजी आंबेडकर या दोघांनी एकत्र आलं पाहिजे. अर्थात तुम्हाला आम्हाला वाटतंय की रामदास आठवले आणि प्रकाशजी आंबेडकरांनी एक व्हायला पाहिजे, बाकीचे नेते काय दीड रोजच्या रोज जन्माला येणारे राष्ट्रीय अध्यक्ष ज्यांना गल्लीबोळातही कोणी विचारत नाही, ओळख ओळखत नाही, असे दीड दमडीचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून पद मिरवणाऱ्या ह्या नेत्यांना बाजूला सारून फक्त आणि फक्त प्रकाशजी आंबेडकर आणि रामदास आठवले सध्याच्या घडीला आंबेडकरी जनतेचे, आंबेडकरी लढ्याचे दोन प्रमुख चेहरे म्हणजे प्रकाश आंबेडकर आणि रामदास आठवले. या दोघांनी जरी एकत्रित आलं तरी महाराष्ट्रामध्ये एक मोठी राजकीय ताकद उभी राहील. अर्थात हे तुम्हाला आम्हाला जरी वाटत असलं तरी स्वतः रामदास आठवलेंना काय वाटतंय, ते ह्या ऐक्यासाठी भारतीय जनता पक्षाबरोबर त्यांचे जे काही साटं लोटं जे काय आहे ते तोडायला तयार आहेत, मंत्रिपदाला राजीनामा द्यायला तयार आहे.
मी ऐक्यामधून बाहेर पडणार नाही याची गॅरंटी द्यायला तयार आहे, भीमवचन द्यायला तयार आहे. प्रकाशजी आंबेडकर ऐक्य फुटणार नाही, ऐक्य टिकेल हा विश्वास प्रकाशजी आंबेडकरांना कोणी देऊ पाय देऊ शकतो? जर असं घडलं तर निश्चितच आंबेडकर जनतेला आनंद होईल, तुमच्या आमच्यासारख्यांना आनंद होईल, सर्वात जास्त आनंद तुम्हा आम्हाला होईल. तो दिन लवकरात लवकर येवो या मंगल कामना व्यक्त करून प्रकाशजी आंबेडकर, रामदास आठवले सारखे दोन्ही नेते लवकरात लवकर एकत्रित येवो या मंगल कामना व्यक्त करून थांबतो. नमो बुद्धाय. क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER हे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.